पिंगळी बुद्रुक गावचे सुपुत्र सुगंधराव रामचंद्र यादव हे
एकतीस मे दोन हजार पंचवीस रोजी ते सेवेतून सेवानिवृत्त झालेले आहेत. त्यांनी कुटुंबात आप्पा, गावात साहेब, शासकीय अर्थात त्यांच्या कार्यालयात बापू आणि एक प्रशासक अधिकारी म्हणून भूमिका चार पाडलेल्या आहेत. खरं तर हा या चारही भूमिका त्यांनी कशा पार पाडल्या आणि एक आदर्श अधिकारी कसे झाले या संदर्भात खास आपण आता त्यांच्याशी गप्पा मारणार आहोत. साहेब, कौटुंबिक पार्श्वभूमी कशी आहे?
माझे वडील रामचंद्र पांडुरंग यादव, आई सावित्रा रामचंद्र यादव, थोरले बंधू चिमन सुरेश रामचंद्र यादव. मला तीन बहिणी, एक पद्मावती शंकर जगदाळे, दुसरी लोचना शिवाजी पवार, रंजना औदुंबर जगदाळे.
बरं, वडील काय करत होते?
वडील मिलमध्ये होते, पण मुंबईला कपड्याच्या मिलमध्ये कामाला होते. परिस्थिती आमची गरीबच होती तशी. पण आम्ही कसं आहे, आमचा भावामुळं आम्ही सगळं शिक्षण घेतलं.
बरं, एक सांगा, तुमचं शिक्षण किती झालेलं आहे?
बी ए झाले शिक्षण.
बी ए का? बरं, नोकरीची सुरुवात कुठे झाली?
नोकरीची सुरुवात जिल्हा परिषद बांधकाम विभाग दहिवडी येथे झाली.
बरं, त्यानंतर कुठं कुठं नोकरी केली तुम्ही?
जिल्हा परिषदला सात वर्षे बांधकाम विभागात काम केलं आणि तिथून मग दोन हजार चारला सहदुय्यम निबंधक वर्ग दोन सातारा क्रमांक दोन सहजिल्हा निबंधक
जिल्हा निबंधक.
सहजिल्हा निबंधक.
किती वर्ष तिथे केली नोकरी?
पहिली ऑर्डर माझी एक वर्ष तिथे झाली दोन हजार चारला. नंतर मग डेप्युटेशनवर मी वडूजला आलो सात वर्ष.
सात वर्षानंतर दोन हजार बारा ते दोन हजार पंचवीस सातारा येथे सहदुय्यम निबंधक वर्ग दोन सातारा क्रमांक दोन येथे कार्यरत होतो.
सेवानिवृत्त कुठे झाला तुम्ही मग?
सेवानिवृत्त सहदुय्यम निबंधक वर्ग दोन सातारा क्रमांक दोन.
साहेब, तुम्ही सातारा जिल्हा हजेरी सहाय्यक अध्यक्ष म्हणून काम केलेलं आहे. कशा पद्धतीने तुम्ही ते काम केलेलं होतं?
मी एकोणीसशे अठ्ठ्याण्णव ला हजेरी साहित्य संघटनेचा सातारा जिल्हा अध्यक्ष होतो आणि आम्हाला शासकीय सेवेत शासन घेत नव्हतं, त्यामुळे आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयाजवळ उपोषणे केली, आंदोलन केली. नंतर हिवाळी अधिवेशन नागपूरला हिवाळी अधिवेशन सुद्धा बंद पाडलं होतं, आम्हाला शासकीय सेवेत घेणे का घेत नाही म्हणून. नंतर आम्हाला मग शासनाचा जी आर झाला की ह्या लोकांना शासकीय सेवेत घ्या. मग शैक्षणिक पात्रतेनुसार जिथे जिथे पदे शिल्लक होती त्या त्या विभागात सगळ्यांना पाठवण्यात आलं.
पहिली नेमणूक तुमची कुठे झाली त्यानुसार?
त्यानुसार माझे सहजिल्हा निबंधक व मुद्रांक जिल्हाधिकारी कार्यालय सातारा येथे एकोणीस एक दोन हजार चार ला इकडे माझे अर्ज झाले.
साहेब, तुम्हाला राजकीय वारसा आहे का आणि एखादी आठवण सांगण्यासारखी आहे का राजकारणातली?
आहे ना. माझे भाऊ पिंगळीला डेप्युटी सरपंच होते आणि पुतणे आता सध्या ग्रामपंचायत सदस्य आहे. आणि दोन हजार सातला ज्यावेळेस गोरे भाऊ आले त्यावेळेला जिल्हा परिषदला उभे राहिले, त्यावेळेला आम्ही त्यांच्यासाठी भरपूर प्रयत्न केला भाऊ. आणि नंतर भाऊ ज्या वेळेला आमदार झाले त्यावेळेला तालुक्यात नाही जिल्ह्यात आम्ही भावाभावाने त्यांची हत्तीवना मिरवणूक पिंगळी येथे काढली काढली होती.
साहेब, खरं तर प्रशासनात काम करत असताना अनेक अधिकाऱ्यांचं आपल्याला सहकार्य लाभत असतं आणि त्या सहकार्यावरच आपला प्रवास सुरू असतो. तर तुम्ही जो प्रवास केला त्या प्रवासामध्ये कुणाकुणा सहकार्य मिळालं तुम्हाला?
मी ज्या वेळेला दोन हजार चार ला नोकरीला लागलो त्यावेळेला मला मुद्रांक जिल्हाधिकारी म्हणून आढारी साहेब होते. आढारी साहेबांनी मला भरपूर सहकार्य केलं. काम कसं करायचं काय करायचं त्यांनी मला शिकवलं आणि त्यांना सुद्धा माझा स्वभाव आवडला. नंतर मी दुसरे खांडेकर साहेब आले मुद्रांक जिल्हाधिकारी, कराड साहेब, परत मंगेश खामकर साहेब प्रशासकीय अधिकारी, नंतर सहदुय्यम निबंधक राजेंद्र भानसे साहेब आणि आत्ताचे संजय पाटील साहेब यांनी मला भरपूर सहकार्य केले. त्यांनी माझी कामाची पद्धत बघितली, कसे काम करायचे, काय करायचे. आता तीस तारखेला आमचा सेवापूर्ती सोहळा झाला, त्यावेळी त्यांनी सगळ्या लोकांना सांगितले की यादव भाऊचा तुम्ही त्यांनी कसं काम केलं, काय केलं, त्यांच्याकडून शिकून घ्या, त्यांची कामाची पद्धत कशी होती, काय करत होते, लोक समजा पक्षकार आले तर त्यांना कसं हाताळायचं, त्यांना नक्कल इंडेक्स कसे देत होते, काय करत होते, त्यांच्याकडून शिकून घ्या. आणि आता माझी नवीन लोक येणार आहेत, त्यांनी मला विनंती केली, आता माझी नवीन लोक येणार आहेत, त्यांना सुद्धा तुम्हाला चार दिवस यावं लागेल त्यांना शिकवण्यासाठी.
साहेब, खरं तर तुमच्यासारखं एक दुर्मिळ व्यक्तिमत्व आहे त्याच्या मुलाखतीसाठी. त्याचं कारण म्हणजे खरं तर तुम्ही चार भूमिका पार पाडलेल्या आहेत. पहिली भूमिका तुम्ही पार पाडली ती कुटुंबातली आप्पा म्हणून, दुसरी भूमिका पाडली ती ज्या गावात तुम्ही लहानाचं मोठं झाला ती लोक खरंच तुम्हाला आदरानं साहेब म्हणतायत. तिसरी भूमिका अशी आहे की तुमच्या शासकीय कार्यालयात तुम्हाला यादव साहेब म्हणून कधी लोकांनी हाक मारली नाही, तुमच्या सहकार्याने एक बापू या नात्यानं त्यांनी तुमच्याशी नाळ जोडलेली होती. आणि चौथी भूमिका आहे ती चौथी भूमिका अशी आहे की तुम्ही एक अधिकारी म्हणून त्या शासकीय कार्यालयात लोकांशी काम केलेलं आहे. तर ही कशा भूमिका तुम्ही पार पाडत गेला?
मला घरात सगळे आप्पा म्हणून बोलवतात आणि मला चार मुलं, एक मुलगा व्यवसाय करतो, दुसरा सिव्हिल इंजिनियर आहे आणि ही दोन मुलं शिक्षण घेते. आणि बापू म्हणून जे बोलतात ना ऑफिसमध्ये सगळे बापू म्हणून माझी ओळख आहे. बिल्डर म्हणा, पक्षकार, सगळे लोक बापू म्हणूनच मला ओळखतात. आणि गावातली माणसं सगळे यादव साहेब यादव साहेब म्हणूनच ओळखत असतात. मी अधिकारी म्हणून काम केलं, लोकांची कधी अडवणूक केली नाही. येणारा पक्षकाराचं पाच मिनिटात काम करून दिलेलं आहे आणि त्याचंच मला समाधान होतं. त्यामुळे लोकांचं इतकं माझ्यावर प्रेम होतं. माझे मित्र कंपनी लालासाहेब सावंत, रावसाहेब, संजय मुळे हे माझे खास मित्र आहेत. त्यांनी सुद्धा मला भरपूर सहकार्य केलेलं आहे.
साहेब, तुम्ही खरं तर आता रिटायर झालेला आहे आणि जो नोकरीतला मोकळा वेळ तुम्हाला आता मिळणार आहे, तर हा मोकळा वेळ तुम्ही कसा सतत कार्य लावणार आहे?
तर काय समाजकारण करायचे, मित्रमंडळीत जायचे, काय छंद असतील तेवढे जोपासायचे.
साहेब, तुमचा जीवनाचा जो यशस्वी प्रवास झालेला आहे, या प्रवासाचं श्रेय कुणाला जातं?
माझा जे जीवनाचा प्रवास झाला, माझे आई वडील, माझे बंधू चिमन शेठ यादव, माझी पत्नी अश्विनी यादव, मनोज, मोहित, मंगेश, दीक्षा यांनी मला भरपूर सहकार्य केलं आणि त्यांचं सहकार्य म्हणून होतं म्हणूनच मी आतापर्यंत नोकरी करू शकलो. मी सकाळी आठ वाजता साताला जायचो. महिने लवकर उठून स्वयंपाक करणे, माझा डबा देणे, हे जे श्रेय आहे ती माझ्या पत्नीला मी देतो, म्हणजे अश्विनीला देतो. तिनं माझ्यासाठी भरपूर काय केलेलं आहे आणि यांच्यामुळेच मी आतापर्यंत शासकीय सेवा करू शकलो.
साहेब, तुम्ही खरं तर नोकरी करत असताना चार भूमिका पार पडलेल्या आहेत आणि त्या यशस्वीपणे पार पडलेल्या आहेत, हे तुम्ही मुलाखती दरम्यान सांगितलेलं आहे. Mandesh भूषणला मुलाखत दिल्याबद्दल धन्यवाद.